या व्हिडिओमध्ये आज आपण मराठी व्याकरणातील काळ याविषयी माहिती बघूया. काळ याविषयी माहिती बघण्याअगोदर आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. त्या म्हणजे बघा, पुढील वाक्य वाचा व अधोरेखित क्रियापदे नीट पहा. यामध्ये काही वाक्य आहे आणि त्याचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. बघा, पहिलं वाक्य आहे राणी अभ्यास करते. दुसरं वाक्य आहे राणीने अभ्यास केला आणि तिसरं वाक्य आहे राणी अभ्यास करेल. या तिन्ही वाक्यामध्ये करते, केला, करील या तिन्ही क्रियापदांमध्ये करण्याची क्रिया आहे, परंतु ती घडण्याची वेळ निरनिराळी आहे. आणि एकमध्ये करते या क्रियापदावरून क्रिया आता घडते हे समजते. त्यानंतर दुसऱ्या वाक्यामध्ये केला या क्रियापदावरून क्रिया पूर्वी घडली हे समजते आणि तिसऱ्या वाक्यामध्ये करील या क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल हे समजते. क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा जो बोध होतो त्यास काळ म्हणतात. मुख्य काळ तीन आहेत. एक वर्तमान काळ, दोन भूतकाळ, तीन भविष्यकाळ. क्रिया चालू असते तेव्हा क्रियापद वर्तमानकाळी असते. क्रिया पूर्वी झालेली असते तेव्हा क्रियापद भूतकाळी असते आणि क्रिया पुढे व्हायची असते तेव्हा क्रियापद भविष्यकाळी असते. म्हणून राणी अभ्यास करते हे वाक्य वर्तमानकाळी आहे. त्यानंतर राणीने अभ्यास केला हे वाक्य भूतकाळ आहे आणि राणी अभ्यास करील हे वाक्य भविष्यकाळ आहे. अशा प्रकारे काळाचे तीन प्रकार आहे, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. यावर आधारित काही प्रश्न आता आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्य कोणते? यामध्ये आपण भविष्यकाळी वाक्य कोणतं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. इथे चार वाक्य दिलेले आहे. पहिलं वाक्य आहे मधुरा पाणी पिते. दुसरं वाक्य आहे माझे जेवण झाले. तिसरं वाक्य आहे मी चांगले भाषण करेन आणि चौथं वाक्य आहे तो गावाला गेला होता. आणि यामध्ये बघा, पहिल्या क्रमांकाचं वाक्य आहे मधुरा पाणी पिते म्हणजे तिची पाणी पिण्याची क्रिया चालू आहे म्हणजे तो वर्तमान काळ आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे माझे जेवण झाले म्हणजे जेवणाची क्रिया पूर्ण झाली म्हणून तो भूतकाळ आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं वाक्य आहे मी चांगले भाषण करेन म्हणजे ही क्रिया अजून पूर्ण झाली नाही, ती पुढे होणार आहे म्हणून तो भविष्यकाळ आहे. आणि चौथं वाक्य आहे तो गावाला गेला होता म्हणजे त्याची गावाला जाण्याची क्रिया पूर्ण झाली म्हणजे तो भूतकाळ आहे म्हणून पर्याय क्रमांक तीन हे वाक्य बरोबर आहे.
प्रश्न दुसरा, पुढीलपैकी वर्तमानकाळी क्रियापद कोणते? यामध्ये बघा, आपल्याला वर्तमानकाळी क्रियापद ओळखायचं आहे. पहिलं क्रियापद आहे बसत असे, दुसरं आहे बसत असतो, तिसऱ्या क्रमांकाचं क्रियापद आहे बसला आणि चौथ्या क्रमांकावर आहे बसला होता. आता बघा, इथे पहिल्या क्रमांकावर आहे बसत असे, म्हणजे इथे आहे क्रियापद भूतकाळी आहे. त्यानंतर आहे दुसऱ्या क्रमांकावर बसत असतो, म्हणजे हे वर्तमानकाळी क्रियापद आहे. त्यानंतर तीन क्रमांकाचं आहे बसला, हे क्रियापद भूतकाळी आहे. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं बसला होता, इथे पण भूतकाळी क्रियापद आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन बसत असतो हे हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन, पुढे दिलेल्या वाक्यात वर्तमानकाळी वाक्य ओळखा. यामध्ये चार वाक्य दिलेले आहे आणि आपल्याला वर्तमानकाळी वाक्य ओळखायचं आहे. इथे पहिलं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडले होते. दुसरं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडते. तिसरं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडले आणि चौथं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडेल. आणि यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये बघा, मी माझे पुस्तक उघडले होते म्हणजे पुस्तक उघडण्याची क्रिया पूर्ण झाली, म्हणजे हे वाक्य भूतकाळी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं वाक्य मी माझे पुस्तक उघडते म्हणजे इथे क्रिया सुरू आहे पुस्तक उघडण्याची, म्हणजे हे वर्तमानकाळी वाक्य आहे. त्यानंतर तिसरं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडले, म्हणजे इथे सुद्धा पुस्तक उघडण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे हे भूतकाळ आहे. आणि चौथं वाक्य आहे मी माझे पुस्तक उघडेल, म्हणजे इथे क्रिया व्हायची आहे, ती केव्हा तरी होणार आहे, म्हणजे हा भविष्यकाळी वाक्य आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन मी माझे पुस्तक उघडते हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, पुढे दिलेल्या वाक्यात वर्तमानकाळी वाक्य ओळखा. या वाक्यामध्ये आपल्याला वर्तमानकाळी वाक्य ओळखायचं आहे. पहिलं वाक्य आहे सविता मुंबईला जाते. दुसरं वाक्य आहे सविता मुंबईला गेली. तिसरं वाक्य आहे सविता मुंबईला जाईल आणि चौथं वाक्य आहे सविता मुंबईला गेली होती. आणि आपल्याला यामधलं वर्तमानकाळी वाक्य ओळखायचं आहे. पहिलं वाक्य आहे सविता मुंबईला जाते, म्हणजे हे वाक्य वर्तमानकाळी आहे कारण तिची क्रिया आता जाण्याची सुरू आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे सविता मुंबईला गेली, म्हणजे तिची ही क्रिया पूर्ण झाली, म्हणून हे दोन नंबरचं वाक्य हे भूतकाळी आहे. त्यानंतर सविता मुंबईला जाईल हे वाक्य तिची जाण्याची क्रिया केव्हा तरी होणार आहे, म्हणजे हे भविष्यकाळी वाक्य आहे. आणि चौथं वाक्य आहे सविता मुंबईला गेली होती, म्हणजे तिची जाण्याची क्रिया पूर्ण झाली, म्हणजे हेही वाक्य भूतकाळी आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक एक सविता मुंबईला जाते हे वाक्य बरोबर आहे.
प्रश्न पाचवा, पुढीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक सांगा. येथे आपल्याला भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक सांगायचा आहे. पहिल्या क्रमांकावर वाक्य आहे अतुल सुरेख खेळ करील. दुसऱ्या क्रमांकावर वाक्य आहे अतुल सुरेख खेळ करीत असतो. तिसऱ्या क्रमांकावर वाक्य आहे अतुल सुरेख खेळ करतो आणि चौथ्या क्रमांकावर वाक्य आहे अतुलने सुरेख खेळ केला. आणि यामध्ये पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे, कारण या वाक्यामध्ये अतुलने सुरेख खेळ केला म्हणजे त्याचा खेळ करण्याची क्रिया पूर्ण झाली, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक सांगा. यामध्ये सुद्धा आपल्याला भूतकाळी वाक्य शोधायचं आहे. एक नंबरवर आहे बाई कवितेला चाल लावतात. दोन क्रमांकावर आहे बाई कवितेला चाल लावतील. तिसऱ्या क्रमांकावर वाक्य आहे बाईंनी कवितेला चाल लावली असेल. चौथ्या क्रमांकावर वाक्य आहे बाईंनी कवितेला चाल लावली. आणि आपला पर्याय क्रमांक चार बाईंनी कवितेला चाल लावली हे बरोबर आहे, कारण यामध्ये चाल लावली म्हणजे ही क्रिया पूर्ण झाली म्हणजे ते भूतकाळी वाक्य आहे. प्रश्न सातवा, पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या काळाचे योग्य क्रियापद ओळखा. आणि यामध्ये आपल्याला दिल्याप्रमाणे क्रियापद ओळखायचे आहे. जसे भूतकाळ. भूतकाळ पहिल्या क्रमांकावर आहे क्रियापद उठतो, उठला, उठेल आणि चौथ्या क्रमांकावर आहे उठत असतो आणि भूतकाळी क्रियापद आहे यामधलं उठला. त्यानंतर आहे वर्तमान काळ. यामध्ये एक क्रमांकावर क्रियापद आहे जिंकते, दुसऱ्या क्रमांकावर आहे जिंकले, तिसऱ्या क्रमांकावर आहे जिंकू आणि चौथ्या क्रमांकावर आहे जिंकेन. आणि आपल्याला वर्तमानकाळी क्रियापद ओळखायचं आहे आणि जिंकते हे वर्तमानकाळी क्रियापद आहे. त्यानंतर आहे भविष्यकाळ. भविष्यकाळामध्ये पहिल्या क्रमांकावर पर्याय दिला आहे गेला, दुसऱ्या क्रमांकावर दिलेला आहे जातो, तिसऱ्या क्रमांकावर दिलेला आहे जाईन आणि चौथ्या क्रमांकावर आहे गेला होता. आणि यामध्ये भविष्यकाळी क्रियापद आहे जाईन, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ यामधील पहिला प्रश्न आहे संग्रामने धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या वाक्याचा काळ ओळखा. आणि आपल्याला पर्याय दिलेले आहे. पर्याय क्रमांक एक वर्तमान काळ, पर्याय क्रमांक दोन भूतकाळ आणि पर्याय क्रमांक तीन भविष्यकाळ. आता या वाक्यामध्ये स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून या वाक्याचा काळ हा भूतकाळ आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे अब्दुलने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले आणि यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा पर्याय आहे भविष्यकाळ. आणि त्याचे प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याची क्रिया पूर्ण झाली म्हणून हेही वाक्य भूतकाळी आहे.